नमस्कार मित्रांनो, आजच्या सत्यकथेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्य घटना ऐकायला आवडत असतील तर कथेला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि Marathi माणसाला पुढे जाण्यास मदत करा. पुष्पाराज आणि त्याच्या मित्रांनी सुनील कुमारचा मृतदेह उचलून जवळच्या रेल्वे रुळावर नेऊन टाकला. त्यांनी त्याला रेल्वे लोहावर अशा पद्धतीने झोपवले की त्याच्या अंगावरून रेल्वे जाईल, त्यामुळे त्याच्या शरीराचे दोन तुकडे होतील. आणि झालेही तसेच. ते त्याला लोहावर झोपवून रात्रीच्या अंधारात निघून गेले. काही वेळाने रेल्वे सुनील कुमारच्या अंगावरून गेली आणि त्याच्या शरीराचे दोन तुकडे झाले. दुसऱ्या दिवशी ही घटना काही लोकांच्या लक्षात आली. त्यांनी या घटनेची माहिती हातकणंगले पोलिसांना दिली. पोलीसही तातडीने घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी श्वान पथकला आणि फॉरेन्सिक लॅबला बोलावून घेतले. श्वान हे घटनास्थळावरून काही अंतरावर जाऊन घुटमळले. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह इचलकरंजी येथील IGM hospital येथे पोस्टमॉर्टमसाठी पाठवून दिला. पोलिसांना प्रथम वाटले की ही आत्महत्या असावी, पण हा तर एक खून होता. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये मयत तरुणाचा गळा आवळल्याने मृत्यू झाला होता असं नमूद झाले होते. त्यामुळे पोलिसांनी तपासाला सुरुवात केली आणि मयत तरुणाची ओळख पटवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी सोशल मीडियावर या घटनेचे फोटो टाकले, तसेच घटनास्थळाजवळील अनेक कंपन्यांमध्ये जाऊन मयत तरुणाचा फोटो दाखवला. फोटो दाखवला असता मयत तरुण हा आवडे पार्कमधील राहणारा सुनील कुमार रावत असल्याचे स्पष्ट झाले. मयत तरुणाची ओळख घटल्यानंतर त्याचा खून कोणी आणि कशासाठी केला याचा तपास करत असतानाच मयत तर सुनील कुमार याचे त्याच भागात राहणाऱ्या एका महिलेशी विवाहबाह्य संबंध असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. आता पोलिसांनी त्या महिलेचा नवरा पुष्पराज गाडे याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. दरम्यान पुष्पराज आणि त्याचे मित्र हे मध्य प्रदेश येथील आपल्या मूळ गावी पळून जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यांचे मोबाईल लोकेशन पोलिसांना जयसिंगपूर रेल्वे स्टेशनवर दाखवत होते. पोलिसांनी त्या महिलेचा नवरा पुष्पराज गाडे याला अटक केली आणि त्यांच्याकडे चौकशी केली असता त्याने एक धक्कादायक माहिती पोलिसांना दिली. सुनील कुमारचा खून का केला आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. जर चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. इचलकरंजी शहराचा औद्योगिक पसारा वाढला, तसेच शहर परिसरात परप्रांतीय मजुरांची संख्याही वाढली. इचलकरंजी जवळच्या ताडदार गावच्या हद्दीतील आवडे औद्योगिक व्यवसायातील काही वर्षापूर्वी मध्य प्रदेश येथील पुष्पराज रामसिंग गाडे हा कामानिमित्त या परिसरात राहण्यास आला. त्याच्याबरोबर त्याच्या मूळ गावातील अनेक जण राहायला आले. हे सर्व परप्रांतीय मजूर आवाडे पार्क येथील वेगवेगळ्या कंपनीमध्ये मजुरीचे काम करून आपला उदरनिर्वाह करत होते. पुष्पराजच्या लग्नाला जेमतेम एक वर्ष पूर्ण झाले होते. लग्न झाल्यानंतर पुष्पराज बायको मैना हिला घेऊन इचलकरंजी येथे राहायला आला.
तो दिवसभर कंपनीत कामाला जात असल्याने मैना घरी एकटीच असायची. पुष्पाराज राहत असलेल्या ठिकाणी त्यांच्या गावातील सुनील कुमार रावत हा राहत होता. तोही जवळच्याच एका कारखान्यात कामाला जात होता. त्याची नेहमी नाईट शिफ्ट असल्याने दिवसभर तो एकटाच आपल्या खोलीत असायचा. त्यामुळे मैना आणि त्याची नजरानजर होत होती. सुनील कुमार अवघा 17 वर्षाचा नवतरुण होता, तर मैना ही सुद्धा नवतरुणी होती. नवविवाहिता होती. त्यातच ते दोघे एकाच भागातील होते. परिणामी दोघांचे बोलणे चालणे होत होते. रिकामे वेळ आणि कवळे वय असल्याने मनात कामुकतेचे वारे वाहत होते. त्यामुळे मैना आणि सुनील यांच्यामध्ये घसट वाढत गेली. अलीकडे तर मोबाईलमुळे जवळीक वाढायला वेळ लागत नाही. या नौजवान तरुण तरुणीमधील आता ही भीती लवकरच मोडली आणि कामुक मॅसेज, फोटो, व्हिडिओची देवाणघेवाण सुरू झाली. पाहता पाहता दोघे एकमेकांच्या जाळ्यात अडकत गेले. दिवसभर मैना घरी एकटीच असल्याने सुनीलला माहीत होते. त्यामुळे तो तिचा नवरा पुष्पराज घरी नसताना तिला भेटायला आणि तिच्याशी बोलायला जात होता. तो तिला भाभी भाभी म्हणत होता. केसात भांग भरलेली मैना आपल्या चेहऱ्यावर घोंगट ओढत होती. बोलतानाही ती घोंगट ओढून बोलत असे, पण तिचा कमनीय देहावरून सुनीलची नजर हटत नव्हती. कधी एकदा तिचा भोग घेतो असं त्याला झालं होतं. तो तिच्याशी लाडीक आणि मधाळ बोलत होता. कधी कधी तो तिला स्पर्शही करत होता. तिच्याशी लगड करण्याचा प्रयत्न करत होता. एकदा ती काम करत असताना त्याने तिला मागून मिठी मारली. ती पहिल्यांदा नाही म्हणत म्हणत त्याच्या मिठीत शिरली. तिलाही तेच पाहिजे होते. ती त्याच्या मिठीत शिरून त्याला पाहिजे तसं करू देत होती. येथूनच त्या दोघांच्या विवाहबाह्य संबंधाला सुरुवात झाली. पुष्पाराज घरी नसताना सुनील कुमार घरी येत होता. मैनासोबत शरीर संबंध करत होता. त्या दोघांचे संबंध वाढत गेले. दुपारच्या वेळेस घरी कोणी नसताना सुनील घरी आला की मैना दरवाजा बंद करून घेत होती. हळूहळू दरवाजाच्या आत काय घडत आहे हे शेजारच्यांना कळून चुकले. त्यामुळे त्या दोघांच्या संबंधाची चर्चा सुरू झाली. सुनील कुमार हा तिला काय पाहिजे काय नको हे बघत होता. तिची प्रत्येक गरज तो पूर्ण करत होता. नावालाच ती पुष्पाराजची बायको होती, पण मिठीत मात्र सुनील कुमारच्या शिरत होती. हल्ली ती रात्री अपरात्री पुष्पाराज झोपल्यानंतरही आपल्या मोबाईलवरून सुनील कुमारशी चॅटिंग करत होती. दरम्यान शेजाऱ्यांमध्ये आपल्या पत्नीविषयी होणारी चर्चा आणि तिच्या मोबाईलवरील चॅटिंग हे पुष्पाराजच्या लक्षात आले. तो आता दोघांवर नजर ठेवून होता. आपल्या बायकोला सुनील कुमारने नादाला लावले आहे ही गोष्ट पुष्पाराजला समजली. त्यावेळी त्याने या गोष्टीचा जाब सुनील कुमारला विचारला. तसंच माझ्या बायकोपासून दूर राहा, नाहीतर त्याचे परिणाम गंभीर होतील अशी धमकीही त्याला दिली. त्यावेळी सुनील कुमारनेही त्याला शिव्या देत, या तेरे बीवी के साथ मैंने सुहागरात मनाई है, तुझे क्यों तकलीफ है, जा तुझे क्या करना है कर, असं म्हणून त्याने त्याला धुडकावले.
पुष्पाराजने काय ओळखायचे ते ओळखले. त्याच्या तळपायाची आग मस्तकात गेली. मैना व सुनील कुमार हे दोघे तसे एकाच वयाचे होते. ती फक्त त्याच्यापेक्षा 2 वर्षांनी मोठी होती. पुष्पराजपेक्षा तिला सुनील कुमार आवडायला लागला. त्यामुळे ती त्याला सोडायला तयार नव्हती. दोघेही सांगून ऐकत नाहीत हे पुष्पराजच्या लक्षात आल्यावर त्याने सुनील कुमारचा गेम करायचे ठरवले. त्याने ही गोष्ट आपल्या गावाकडील तिघा मित्रांना सांगितली. त्यांनाही सुनील कुमार आणि पुष्पराज याच्या बायकोचे प्रकरण माहीत होते. त्यातच 15-3 आठवड्यापूर्वी रागाच्या भरात पुष्पराज बायकोला आपल्या मूळ गावी सोडून आला होता. मैना नसल्याने सुनील कुमारही बेचैन झाला. वयाच्या 17व्या वर्षीच तो दारू पिऊ लागला. कामावरून घरी आला की दारू पिऊन तो झोपत होता. तर दुसरीकडे आपल्या बायकोला नादाला लावलेल्या सुनील कुमारला कायमचा धडा शिकवण्याचा प्लॅन पुष्पराज मित्रांच्या मदतीने करत होता. रविवार दिनांक 3 नोव्हेंबर रोजी त्याने आपले मित्र संतोष कुमार आणि शिवेंद्र सिंग यांना बरोबर घेऊन सुनील कुमारला गाठले. त्याला त्या तिघांनी दारू पाजून आपल्या गावी जाऊ असं सांगितले. गावी गेल्यावर मैनासोबत भेट होणार म्हणून सुनील कुमार हा त्यांच्याबरोबर मध्य प्रदेशमधील आपल्या गावी जायला तयार झाला. मात्र त्या तिघांच्या मनात वेगळाच डाव होता हे सुनील कुमारच्या लक्षात आले नाही. पुष्पाराज, संतोष कुमार आणि शिवेंद्र यांच्याबरोबर तो दारू प्यायला बसला. त्यावेळी त्यांच्यासोबत आणखीन चौघे अल्पवयीन होते. सुनील कुमार हा त्या सर्वांना ओळखत होता. तेही त्याच्याच गावचे असल्याने त्याला त्यांच्यासोबत दारू पिण्यास काही वाटले नाही. दारू पिता पिता मुद्दामच संतोष कुमार याने जाणून बुजून मैनाचा विषय काढला. मैनाचा विषय निघताच सुनील कुमार याचा चेहरा मोहरला. त्याला मैनाची ओढ निर्माण झाल्याने तो त्यांना विचारत होता, कधी जायचं गावाला? आपल्या बायकोबरोबर संबंध ठेवणाऱ्याचा बंदोबस्त केलाच पाहिजे म्हणून पुष्पराज जागेवरून उठला. त्याने सरळ सुनील कुमारच्या गळ्याला धरत, तुला माझ्या बायकोसोबत झोपायचं आहे ना, असं म्हणत त्याला मारहाण करायला सुरुवात केली. त्यावेळी पुष्पराजबरोबर असणाऱ्या इतरांनीही सुनील कुमारला लाताबुक्क्याने तुडवत जबर मारहाण केली. पुष्पराज आणि संतोष कुमार यांनी सुनील कुमारच्या जोरात गळा दाबून धरला. त्याला कसली हालचाल करण्याची संधी दिली नाही. काही क्षणात सुनील कुमार याचा टाचा घासत जमिनीवर उताना पडला. त्यानंतर त्यांनी त्याचा मृतदेह रेल्वे लोहावर टाकून दिला आणि त्यांच्या मृतदेहाचे 2 तुकडे झाले. पोलिसांनी तीनही आरोपींना अटक केली. धन्यवाद. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा.